रायगड जिल्ह्यातील दहा नगरपरिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि शिवसेना शिंदे गटाचा पक्षप्रवेशाचा धडाका दिवसेंदिवस सुरूच आहे. खासदार सुनील तटकरे यांनी भारतीय जनता पार्टीसोबत युती केली असली तरी सुद्धा मंत्री भरत गोगावले हे सुद्धा खासदार सुनील तटकरेंना भारी पडतायत असं सध्या दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बलाढ्य कार्यकर्त्या स्नेहल जगताप यांच्याशी एकनिष्ठ राहणाऱ्या पूजा गोविलकर यांचा आणि त्यांच्या साथीदारांचा महाडमध्ये मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाल्यानं महाड नगरपरिषद जगताप आणि तटकरे फॉर्म्युला अडचणीत असल्याचं दिसतंय. त्यामुळे महाड नगरपरिषद कोणाच्या वाटेला जाते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रचाराचे मुद्दे जे पहिलं तर आम्ही महाड पूरमुक्त करतोय तो मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यानंतर <clears throat> जे विकास कामं आत्तापर्यंत जी काय झाली नव्हती ती आम्ही जी काही केलेली आहेत आणि पुढं करतोय तो आमचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि विकास कामं ही दिसते आहेत. <clears throat> आज जर आपण पाहिलं कोटेश्वरीची कमान बघा, त्यानंतर तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाचं सुशोभीकरण बघा, आमच्या पाण्याची योजनाचं काम पासष्ट कोटी चालू आहे, गटर लाईनचं अंडरग्राऊंडचं काम चालू आहे, विजेच्या कनेक्शनचं काम चालू आहे, त्यानंतर चौऱ्याण्णव कोटीचे डी पी प्लॅनचे रस्त्यांची कामं चालू आहेत, नंतर गांधारीच्या पुलाचं, दादलीच्या पुलाचं काम आम्ही सुरू करतोय, आम्ही इथं बाजूला गार्डनचं काम केलेलं आहे, अनेक सरकारीच्या ह्या सभागृह आज जर आपण पाहिलीत कोटेश्वरी तळ्याच्या तिथलं, त्यानंतर हापूस तलाव असेल, त्यानंतर वीरेश्वर तलाव असेल, ही सगळ्यांची सुशोभीकरणं आणि सगळ्यात मोठं काम चवदार तळ्याचं सुशोभीकरण आणि शाहू महाराजांचं सभागृह, ही सगळी कामं आमची ठोस का कामं खाली झालेली आहेत. आणि आता भाजी मंडईच्या कामाला सुरुवात करतोय आम्ही, ती गेल्या अनेक वर्ष रखडलेली होती, जेवढी जे जी रखडलेली होती ते ती आम्ही पूर्ण करतोय. कारण नगर विकास खातं हे एकनाथ शिंदे साहेबांकडे असल्यामुळे त्यांनी आम्हाला भरघोस मदत केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार.